नमस्कार मित्रांनो, Techno Savvy Teacher Secondary T S T S या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून फाईलचा फॉर्मॅट कसा चेंज करायचा हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळा शिक्षकांना काम करण्यासाठी वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये फाईल्स असाव्या लागतात. आपल्या R M S C I C T दोन हजार सोळा वेबसाईटवरती जा किंवा गुगलच्या सर्च बॉक्समध्ये जा आणि R M S C I C T dot website dot कॉमच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपण ट्रेनिंग मटेरियल या विभागामध्ये, सॉफ्टवेअर विभागामध्ये format factory नावाचं एक सेटअप ठेवलेला आहे, तो डाउनलोड करून घ्या. नसेल तर गुगलवरती जा आणि गुगलवरून सुद्धा आपण हा सेटअप डाउनलोड करून घेऊ शकता. हा सेटअप डाउनलोड केल्यानंतर सर्वसाधारणपणे हा त्याचा आयकॉन आहे, त्या आयकॉनवरती क्लिक करा, एक विंडो ओपन होईल. ह्या विंडोमध्ये आपल्याला व्हिडिओच्या संदर्भात जर कन्व्हर्जन करायचं असेल, एखादा व्हिडिओ वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायचा असेल, समजा एम पी फोरचा व्हिडिओ आपल्याला थ्री जी पीला करायचा असेल, जी आय एफला करायचा असेल किंवा वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये करायचा असेल, एम पी जी फॉर्मॅटला करायचा असेल तर सुविधा या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे कोणताही ऑडिओ कोणत्याही ऑडिओ फॉर्मॅटमध्ये आपण या सुविधांचा वापर करू शकतो. म्हणजे एम पी थ्रीचा जर व्हिडिओ ऑडिओ फाईल असेल तर ती डब्ल्यू एम एला करू शकतो, वॅवला करू शकतो, एम आरला एम आरला आपण तो कन्वर्ट करू शकतो. त्यानंतर चित्रसुद्धा विविध फॉर्मॅटमध्ये आपण चेंज करू शकतो, डॉक्युमेंटसुद्धा विविध फॉर्मॅटमध्ये आपण चेंज करू शकतो. मित्र, एक उदाहरणादाखल आपण एक व्हिडिओ पाहूया. या ठिकाणी एक व्हिडिओ व्हिडिओ आहे आपल्याकडे, तो एम पी फोर फॉर्मॅटमध्ये आहे. हा व्हिडिओ एम पी फोर फॉर्मॅटमध्ये आहे, तर आपल्याला हा एम पी थ्री फॉर्मॅटला कन्वर्ट करायचा आहे. हा प्रोग्राम चालू करूया, format factory, आणि ज्या फॉर्मॅटला हा आपल्याला व्हिडिओ कन्वर्ट करायचा तो फॉर्मॅट पहिल्यांदा आपण सिलेक्ट करून घेऊया. Three G P three G P format आपण सिलेक्ट करून घेतलेला आहे. थ्री जी पीला आपण तो कन्वर्ट करणार आहोत. त्यानंतर आउटपुट सेटिंग म्हणजे ज्या जिथं आपल्याला आउटपुट पाहिजे त्या कशा पद्धतीचं पाहिजे आपण या ठिकाणी आउटपुट सेटिंगमध्ये जाऊन आउटपुट सेटिंग करू शकतो. त्यानंतर ॲड फाईल बटनावरती आपण क्लिक करा आणि जी फाईल आपल्याला ज्या फाईलचा आपल्याला फॉर्मॅट बदलायचा आहे ती फाईल इन्सर्ट करून घ्या. ओके, आता या ठिकाणी फाईल इन्सर्ट झालेली आहे. परत आपण ॲट ए टाईम आपण अनेक फाईलसुद्धा ॲड करू शकतो ॲड फाईलच्या माध्यमातून. त्यानंतर आपण ओके बटनावर क्लिक करा. आउटपुट फोल्डरमध्ये आपला व्हिडिओ सेव्ह होणार आहे. आपण हा व्हिडिओ या ठिकाणी इन्सर्ट करून घेतलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि स्टार्टवरती क्लिक करा. या ठिकाणी कन्व्हर्जनची प्रक्रिया चालू झालेली आहे. थोड्याच वेळात हा व्हिडिओ आपला सहा सेकंदामध्ये अवघ्या सहा सेकंदामध्ये आपला व्हिडिओ कन्वर्ट झालेला आहे. आपण आउटपुट फोल्डरमध्ये पाहू. मगाचा जो व्हिडिओ होता तो एम पी फोर फॉर्मॅटमध्ये होता. हा व्हिडिओ हा जो व्हिडिओ आहे तो थ्री जी पी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट झालेला आपल्याला दिसून येतो. जसा व्हिडिओ आपल्याला कन्वर्ट करता येतो, ऑडिओ कन्वर्ट करता येतो कोणत्याही फॉर्मॅटमध्ये, पिक्चरसुद्धा आपल्याला कोणत्याही फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करता येतं. अतिशय छोपा छो छोटा आणि सोपा, वापरायला सुलभ असा format factory प्रोग्राम आहे. विविध प्रक्रियांसाठी, विविध गोष्टीसाठी वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला फाईल्स लागतात. तर आपण ह्या format factory सॉफ्टवेअरचा उपयोग करून फाईल्स आपण वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये चेंज करू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. ओके मित्रो, तुम्ही माझ्या अशाच तंत्रज्ञानयुक्त व्हिडिओसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्याच बाजूला असणारे बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे मी जे व्हिडिओ नेहमी शेअर करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तसेच तुम्ही माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवू शकता. तसेच हा व्हिडिओ शेअरसुद्धा कर करू शकता. त्यामुळे माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.